अकरा मार्चला घडलेल्या पांढरी गावातील आंदोलनाबाबतीत रिपाईचे जिल्हाध्यक्ष हिम्मत ढोले यांनी तेरा मार्चला पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. याच पत्रकार परिषदेत रिपाईचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई हजर होऊन आगामी लोकसभा निवडणुकीची माहिती स्पष्ट केल्याने आता बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असे म्हणण्यास वावगं ठरणार नाही. आधी स्वतः लोकसभेत उभा राहणार अशी प्रतिक्रिया, आता मात्र दुसऱ्या पक्षाच्या नेत्याला पाठिंबा देणार असल्याचे वक्तव्य केल्याने हा निर्णय कोणत्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी तर नसावा असा प्रश्न आता निर्माण होत आहे. पत्रकार परिषदेचे आयोजन हिम्मत ढोले यांनी केले असता प्रेस नोटमध्ये राजेंद्र गवई यांचे नावही नसताना अचानक हजर कसे असा चर्चेला सुद्धा उधाण येत आहे.
वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही एकत्रित लढावं अशा प्रकारची इच्छा माझी आहे. मी आपल्यामार्फत बाळासाहेब आंबेडकरांना प्रस्ताव देतो की जर असं होत असेल तर चाळीस जागा आपण आणि मी आठ जागा लढवायला तयार आहे. पण या व्यतिरिक्तसुद्धा जर बाळासाहेब आंबेडकर मानत नसतील तर सुजात आंबेडकरांसाठी आमचा वेगळा निर्णय आहे. इथे आनंदराज आंबेडकरसुद्धा इच्छुक आहे, सुजात आंबेडकर यांचं नाव आलेलं आहे. आनंद आंबे आनंदराज आंबेडकर यांचं amravati तर सोडा, maharashtra त कुठेही ताकद नाही. त्यांनी सुजात आंबेडकर यांना पाठिंबा द्या, मी सुद्धा सुजात आंबेडकर यांना पाठिंबा देतो. आज दीड हजार कार्यकर्ते या लोकसभेचे रिपाईचे हे माझ्या तोंडपात दोन तोंडपाठ आहेत गावासहित, आणि माझ्या मित्रपक्षांचे म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांचेसुद्धा दीड हजार कार्यकर्ते माझे तोंडपाठ आहेत. संपूर्ण ताकद लावून सुजात आंबेडकर यांना या amravati चा खासदार बनवेल.
एन डी ए आघाडीच्या.
एन डी ए आघाडीने आप माझा फोटो काढावा अशा प्रकारचं कुठे मी त्यांना लेखी दिलेलं नाही आहे. आणि या एन डी ए आघाडीच्या येथल्या उमेदवारांना सध्याच्या मी पाठिंबा देऊ शकत नाही, कारण की संविधानाने इथे सर्वांना हक्क दिलेला आहे. कोणता धर्म निवडायचा, कोणता कपडा निवड कप कपडे घालायचं, कोणतं जेवण करायचं, हा जर निर्णय जर बदलत असेल तरच विचार करेल, अन्यथा माझा फोटो काढा, नाहीतर माझे कार्यकर्ते तो फोटो काढून घेतील.
गेल्या दीड महिन्यापासून navneetrana.